तालुक्यातील आदर्श शिक्षक म्हणून 7 पुरस्कार भेटलेले असल्यामुळे काटेवाडी येथील गावाच्या माध्यमातून त्यांचा हृदय सत्कार करण्यात आला. कारण हे शिक्षण क्षेत्रामध्ये महामेरू महामेरू अष्टपैलू अष्टपैलू शिक्षक म्हणून त्यांची ख्याती आहे आणि विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचे पवित्र कार्य करीत असताना देखील त्यांनी अनेक विद्यार्थी घडवले. आई वडिलांची पुण्याई आणि गावकऱ्यांच्या आशीर्वादाच्या जोरावर शिक्षण विभागामध्ये ते गरुड झेप घेत असल्यामुळे गावकऱ्यांच्या माध्यमातून त्यांचा सत्कार करण्यात आला. सर, आपल्याला न भूत न भविष्य बाहेर किती मोठे सत्कार झाले तरी गावचा सत्कार वेगळा असो. येथील मायबाप जनतेने आपल्याला शिक्षण रूपी आदर्श शिक्षकाच्या माध्यमातून पाठबळ दिलेले असल्यामुळे आई वडिलांनी कष्टाचे चीज म्हणून त्याचे सोने करून आपण दाखविलेले असल्यामुळे आपल्या या आदर्श शिक्षकाचे सटवाजी गोरे यांचे वैभव होण्यासाठी त्यांची आई मात्र या पृथ्वीतलावर नाही. कारण सोन्याचे दिवस असताना आईने झोपडीच्या घरामध्ये राहून रोजीरोटी करून या आपल्या महान सुपुत्राला शिकविले व बीड जिल्हा शिक्षण विभागातील एक आदर्श शिक्षक म्हणून घडविले आणि गावकऱ्यांच्या माध्यमातून सत्कार केलेला असल्यामुळे सर, शिक्षण क्षेत्रातील आपण एक आदर्श व्यक्तिमत्व असणारे चारित्र्यवान असा चेहरा म्हणून बीड जिल्हा शिक्षण विभागामध्ये आपली वेगळी ओळख आहे आणि आपल्या माध्यमातून शिक्षणाचा एक महामेरू म्हणून गावची ओळख देखील बीड जिल्ह्यामध्ये आहे. कारण सटवाजी गोरे हे शिक्षण विभागामध्ये आदर्श व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ख्याती असल्यामुळे त्यांच्याकडे चांगल्या दृष्टिकोनातून शिक्षक, अधिकारी आणि विद्यार्थी बघत असल्यामुळे हे काटेवाडी या गावचे वैभवच म्हणावं लागेल. सर्वांना जर सर आपला हे हृदय सत्कार केला असल्यामुळे गावकऱ्यांचे पाठबळ मिळत आले असल्यामुळे आणि भविष्यात शिक्षण विभागाच्या माध्यमातून आपण नक्की तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी व्हावे ही मनोभावे गावकऱ्यांची इच्छा असेल. आज आपला हृदय सत्कार केलेला आहे आणि मोठ्या प्रमाणावर काटेवाडी येथील गावकरी उपस्थित असल्यामुळे आपण गावकऱ्यांच्या माध्यमातून धन्यवाद त्यांना माणूसने आभार माणूसने काय सूचित करतात.
आज काटेवाडी गावातील नागरिकांनी तसेच बाबुरावजी पत्रकार यांनी माझा सत्कार केला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. माझी आजपर्यंत एकूण 24 वर्षे सेवा झालेली आहे. मी आंबेडगावला सेवा करत असताना त्या ठिकाणची गुणवत्ता पाहून पंचक्रोशीतील लोक त्या ठिकाणची विद्यार्थ्यांची बुद्धिमत्ता तपासण्यासाठी लोक येऊन जाईल. आज आंबेडगावमध्ये जवळजवळ 100पर्यंत विद्यार्थी नोकरी लागले आहेत. तसेच त्यानंतर मी कासारीला गेलो. कासारीमध्ये प्रभारी मुख्याध्यापक असताना 5 शिक्षकी शाळा होती. त्या ठिकाणी 5 शिक्षकी शाळेवरून मला 2 वर्षामध्ये 11 शिक्षकी शाळा करण्यात यश आले. तसेच त्या परिसरामध्ये इंग्लिश स्कूलला जे मुलं जात होते ते मुलं जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये आणण्यासाठी आम्हाला खूप मोठे यश आलं त्या ठिकाणी. तसेच आज रोजी मी चाटगाव या ठिकाणी सेवा बजावत आहे. ज्या ज्या ठिकाणी मी गेलो त्या ठिकाणी एक नामवंत विद्यार्थी कसे घडतील, शिक्षण घेऊन नुसती नोकरीच नाही तर त्यांना जीवनामध्ये जगत असताना आदर्श जीवन कसं जगावं हे नैतिक मूल्यांचं शिक्षण चांगल्या प्रकारे दिलं जातं. यानंतर गावातील सर्व पालकांनी तसेच पत्रकारजी बाबुराव यांनी माझा आदर सत्कार केला, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो.
सदरील काटेवाडी येथील मायबाप जनता माझ्यासाठी पंढरपूर झाले, त्यांचे उपकार मी नक्कीच आयुष्यात फेडल्याशिवाय राहणार नाही. आणि भविष्यात मला त्यांच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्रामध्ये भरारी घेण्याची अपेक्षा करतो. आणि हा जे माझ्या काटेवाडी येथील मायबाप जनतेने हृदय सत्कार केला, त्यांच्या याच्या माध्यमातून मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. अशी बोलके लाईव्ह दिवेकरला माहिती देताना बीड जिल्हा शिक्षण विभागातील आदर्श शिक्षक सन्माननीय सटवाजी लिंबाजी गोरे लाईव्ह दिवेकरला माहिती देताना आणि काटेवाडी येथील गावकऱ्याच्या माध्यमातून श्री बोलताना देतात पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिवेकर, बीड.